ब्रेकिंग न्यूज, चांदवडमध्ये कांदा उत्पादक आक्रमक, दर घसरल्याने रस्ता रोको आंदोलन. नाशिक जिल्ह्यातील चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याचे बाजारभाव कमालीचे घसरले असून शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. फक्त 700 ते 800 रुपये प्रति क्विंटल असा अल्प भाव मिळत असल्याने शेतकरी आक्रमक झाले आहेत आणि थेट शेतकऱ्यांनी मुंबई महामार्ग रस्त्यावर आंदोलन पुकारले आहे. विभागीय संपादक भागवत झाल्टे यांच्या माहितीनुसार उत्पादन खर्चही निघत नसल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. शासनाने या गंभीर विषयाकडे तातडीने लक्ष देऊन कांद्याच्या दराबाबत ठोस उपाययोजना करावी अशी मागणी आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी केली आहे. 24x7 news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झाल्टे. पुढील अपडेट थोड्याच वेळात.
काय नाव आपलं?
चंद्रकांत जाधव, चिंचोले, शेतकरी.
ओके. कशा संदर्भात मोर्चा आज?
आज जी कांद्याची जी बाजारची प्रक्रिया चालू आहे निलावाची, त्या निलावाच्या प्रक्रियेमध्ये 400-500 रुपये, 200 रुपयापर्यंत, 200 पासून म्हणजे 100 धरा, 100 पासून तर 500 पर्यंत हायेस्ट काढलेले होते.
ओके.
मी स्वतः शेतकरी आहे. मी सकाळी बाहेर जातात, मला काही शेतकऱ्याचे फोन आले. मी 12 तसंच मोटर बंद केली, इथपर्यंत आलो. माऊली, अक्षरशः एक बिघ्यासाठी मी आज 3000 खात टाकून आलोय. पुढे तुम्ही 500 रुपये लेवल घेऊन जाता. आम्हाला 1 क्विंटल कांदा पिकवायला मिनिमम तुम्हाला आता 2200 ते 25 रुपये खर्च आहे आणि आज आमची एवढी थट्टा करताय आणि त्या रोडवरती अडून आम्हाला सांगताय का व्यापाऱ्यांनी निलाव घेतली, व्यापारी योग्य भावने दिला तर परत आपण रोड जाऊ. कायम कायम हे बघा, इथं जागी कोणी व्यापाऱ्यांनी घेतलेली आहे 304 रुपये.
300 रुपये.
काय थट्टा आहे, 304 रुपये. आमचे खात्याचे कोणी 2000 रुपये आलाय.
तुम्हाला आता रस्त्यावर काय आश्वासन देण्यात आलं? तुम्ही काय संदर्भात?
असं काहीच नाही. व्यापार आम्हाला तिथं काही समजा जे आम्हाला त्या पुढाऱ्यांनी सांगितलं का तुमचा लय पुळका आहे आम्हाला शेतकऱ्यांचा, म्हणून त्यांनी मध्यस्थी केली आणि काय सांगितलं, व्यापारी जर रास्ता भाव देत नसेल तर आपण परत पुन्हा रोडवरती जाऊ. पण मला माहिती आहे कोणी रास्ता भाव द्यायला बसेल नाही. सगळ्याला जिल्हा परिषद लागलेलं आहे, पंचमी लागले, यांना सगळं तेच पडलंय. जर सगळे आता जर शेतकऱ्याला कळलं ना, हे मग तुम्हाला सांगतो बाजारच भाव घेईल, पण शेतकरी एकत्र होत नाही ना माऊली, ही आम्हाला खंत आहे. आणि नाफेडचा विषय राहिला, नाफेडचा विषय, नाफेडनं गेल्या मागच्या काळात माल खरेदी करून तो स्टॉक ठेवला आणि आज उतरावला आणि म्हणून याचो आमच्या गदा आलेले आहे. काही शेतकऱ्यांची कळत नाही, काय कळत नाही काही इथं आज काय नाफेड माल नाही का? अरे बाबांनो, नाफेड माल मागच्या 2 महिन्यापूर्वी 3 महिन्यापूर्वी खरेदी केला होता, तो माल त्यांनी आज भाव वाढू नये म्हणून या सरकारनं खाण्याचा विचार केला आणि तो भंपर स्टॉक उतरवला आपला नाफेडचा, म्हणून आपली ही गदा आली आहे. करा तुम्ही नाफेड आजच्या आज बंद, जिकडे नाफेडचा माल द्यायचा ना असं ठरवा बरं सगळ्यांनी. आजच आम्हाला सांगतो 3000 बाजारात 100% राहतील. आमचं पाणी एक सांगतो, आमच्या पाण्याने जेवढी नुकसान झाली ना तेवढी कोणाच नुकसान केलं नाही आणि त्या पाण्यावर हे सरकार नुकसान करताय.
आता तुमचे प्रमुख मागणी काय आता सध्या तुम्हाला अपेक्षित काय तुम्हाला?
तुम्ही नाफेड उतरवलं ना, उतरायचं नाही.
2000 रुपये मार्केट होतं, ते आज डायरेक्ट 300, 400, 500 पासून.
सरासरी लेवल धरली पाहिजे ना.
सरासरी तुमची मागणी काय आहे? किती हजार, 1500 काय मार्केट?
परवाच्या दिवशी 1900 हायस्ट काढला, 1200, 1300, 1500 पर्यंत त्यांनी सरासरी काढली ना. आज ती डायरेक्ट तुम्ही 200 रुपयाने सरासरी काढून राहिले 500 पर्यंत. मग आमचं म्हणणं आत्ताच असं आहे का, आज काय झालं असेल झालं असेल, तुमचं काय तिथं सेटलमेंट झाली, मॅनेज झाली, तुमचं काय असेल ते माहित नाही, पण तुम्ही आता 1100 1200 सरासरी पुढे घेतली पाहिजे, 1900, 2000, 3000 पर्यंत हायस्ट घेतला पाहिजे, ही आमची मागणी.
व्यापाऱ्याचं म्हणणं काय झालं?
ओके, धन्यवाद दादा, धन्यवाद. आपण परत भेटू. भाऊ, सर्व शेतकऱ्यांचं मी आतापर्यंत मागणी बघितली, तर त्याच्यावर तुमचं काय म्हणणं?
जवळपास 30 ते 40 mmचा कांदा आहे आणि तो जर 250-300 रुपये पुकारला तर साहजिक आहे शेतकरी आंदोलन करणार. पण त्या आंदोलनाच्या मागची कारण मीमांसा जर करायला गेलं तर त्या ठिकाणी या व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे, आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात जर माल खरेदी केला, उद्या जर बाजार वाढले आणि त्यात नाफेडची गाडी त्या बाहेरच्या राज्यांमध्ये खुल्या लिलावात उतरली तर ते कमी भावात विकायला लागतात. त्या धाकामुळे आम्हाला काय करावं हे कळत नाहीये. शिवाय इतर बाजार समिती अचानक बंद झाल्याने किंवा त्या दिवसाचं काय असेल तो त्यांची कारण मीमांसा माहीत नाही, बाजार बंद झाल्याने इथपर्यंत ट्रॅक्टरची ही त्या ठिकाणी जास्त गर्दी झाली. जरी गर्दी झाली म्हणून 400-300 रुपयात घेण्याच्या लायकीचा हा कांदा नाही. त्यावरती तोडगा काढण्यासाठी आता पुढे काय होतंय ते बघू, नाहीतर त्या ठिकाणी आंदोलन पुढे चालू आहे.
धन्यवाद गणेश भाऊ, धन्यवाद.
पण बाजार समित्या का बंद झाल्या हा एक विषय आहे. बाजार समित्या बंद झाल्या, एकटा बाजार समिती काय करेल?
काय करत बंद ठेवा ना ती पण.